नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात सांगली मीडिया कम्युनिकेशन प्रस्तुत सी न्यूज बातमीपत्र, चांगल्यासाठी बेधडक. बातमीपत्रात सुरुवात करूया आजच्या हेडलाईन्सने.
भाजपमध्ये भांडण नाही, आमच्यात बिबा घालू नका, पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी टाकला पक्षांतर्गत वादावर पडदा. मिरजेत लग्नासाठी मुलीला पळविले, दोघांवर गुन्हा. मुलीच्या आईच्या तोंडावर स्प्रे मारला, पुण्याच्या दोघांवर गुन्हा दाखल. मिरज शहरातील प्रभाग क्रमांक 2 व 3 मध्ये शिवसेना उबाठा 3 शाखेचं उद्घाटन. शिवसेना सांगली जिल्हा प्रमुख पैलवान विशालसिंग राजपूत यांचे पक्षवाढीसाठी जोरदार प्रयत्न.